नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी नॉनव्हेजची रेसिपी जी सगळ्यांना आवडते आणि आपल्या मुलांना तर खूपच आवडते. बाहेर जाऊन मुलं नेहमी बघा चिकन सिक्स्टी फाय खात असतात. तर हे चिकन सिक्स्टी फायची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला चिकन सिक्स्टी फायची रेसिपी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे बघूया. तर चिकन सिक्स्टी फाय करायचे तर त्यासाठी लागणार आहे चिकन. सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे हे चिकन. हे बघा दिसत असेल तुम्हाला. आणि चिकन शक्यतो बोनलेस असेल तर घ्यायचा आणि नसेल तर मग थोडंसं चालतंय मग बोन्सवाला. आणि हे चिकन जे आहे ते मी असं पीसमध्ये छोट्याशा कापून घेतले, पीस केलेले आहेत त्याचे छोटे छोटे. हे बघा असे. याशिवाय आपल्याला चिकन सिक्स्टी फायमध्ये काय काय लागणार आहे चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी ते आपण बघूया. दही लागणार आहे आपल्याला एक तीन ते चार चमचे दही लागणार आहे. याशिवाय लागणार आहे आले लसणाची पेस्ट. थोडासा मी कढीपत्ता घेतला चिरून, कढीपत्ता एक लागतो चिकन सिक्स्टी फायमध्ये. एक अंडा लागणार आहे आपल्याला. अंड्यातला आपल्याला पिव पिवळा जो भाग असतो ना किंवा पांढरा भाग, सॉरी अंड्याचा जो पांढरा भाग असतो ना तो आपल्याला घ्यायचा आहे, पिवळा भाग नाही घ्यायचा आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहेत काही मसाले, ते हे आहेत बघा. इथं मी घेतले तांदळाचं पीठ, एक तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे घेतलेले आहे मी मिरची पावडर. मिरची पावडर बघा ही तिखट मिरची पावडर एक चमचा आहे आणि काश्मीरी मिरची पावडर जी आहे ती एक चमचा आहे. धने पावडर आहे ती एक चमचा घेतलेला आहे मी. हे बघा धना पावडर आहे ते एक चमचा घेतले. गरम मसाला आहे तो घेतला मी एक चमचा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते दोन चमचे घेतलेले आहे मी. याच्यामध्ये मैदा पण वापरला जातो, पण मैद्याच्या ऐवजी आपण घेतलेला आहे तांदळाचं पीठ. हळद घेतली मी अर्धा चमचा, चिकन मसाला घेतलेला आहे किंवा गरम मसाला कुठलाही तुमच्याकडे असेल ना तो घ्यायचा आहे एक चमचाभर. हे एवढं साहित्य. याशिवाय आपल्याला लागणार आहे तळण्यासाठी तेल आणि मीठ, चवीनुसार मीठ. खिडकी असल्यामुळे काय होतं जरासं व्यवस्थित दिसत नाही. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये जर कलर घालायचा असेल तर आपण हा कलर घालायचा आहे. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं काम म्हणजे चिकन मॅरिनेट करायचं. खूप महत्त्वाचं असतं ते चिकन मॅरिनेट होणं, त्याशिवाय चिकन काही टेस्टी होत नाही मग. चला तर हे घेतले आपण चिकन. तर आता हे चिकन घेतलेले आपण ह्या बाउलमध्ये काढून आणि याच्यामध्येच आपण हे दही आहे ते घालूया. आलं लसणाची पेस्ट घालायची एक चमचाभर, मोठा चमचा.
कढीपत्ता, आपण धने पावडर, हळद आणि लाल तिखट आहे ते पण घालून घेऊया. आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि जे तांदळाचं पीठ जे घेतलेलं आहे ते आपण लगेच घालायचं नाही, ते जेव्हा आपण सिक्स्टी फाईव्ह जेव्हा तळायचे आहेत आपल्याला ना त्यावेळेस घालायचे. तर मी इथं लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घातलेली आहे. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ राहिलेलं आहे, आपलं अंडे घालायचे आपल्याला. अंड्याचा जो पांढरा भाग असतो तेवढाच घालायचा. तर तो पांढरा भाग आहे तो काढण्यासाठी काय करायचं, आपण अंड ना थोडंसं फोडून घ्यायचं, त्याचं तोंड मोकळं करायचं फक्त. हे बघा असं फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे. हे बघा पिवळा भाग नाही घालायचा आपल्याला. अजून आपलं राहिलं आहे मीठ आणि थोडासा कलर घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये. थोडासा कलर घालणार आहे, ऑप्शनल आहे कलर घालणं, आवडत असेल तर घाला. आपण जे विकत आणतो त्याच्यामध्ये कलर असतो त्यामुळे मी थोडासा घालते. तुम्हाला नाही आवडत तर नाही घातलं तरी चालणार आहे. फक्त पाव चमचा घालायचा आहे. आता हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. चिकनला छान असं लावून घ्यायचं आहे. हे मॅरिनेट मॅरिनेट होणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला सिक्स्टी फाय छान अगदी बाहेर मिळतं तसं जर करायचं असेल तर हे मॅरिनेट होणं खूप गरजेचं असतं. आणि हे मॅरिनेट करायला आपल्याला अर्धा तास ते दोन तास कितीही तुम्ही ठेवू शकता. आपण जे तांदळाचं पीठ आणि जो कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे ते आपण तळताना हे चिकनला लावून घ्यायचं आहे. चला आता हे फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहे, एक तासासाठी तरी मी ठेवून देणार आहे आणि त्याच्यानंतरच आपण हे चिकन सिक्स्टी फाय करायला घ्यायचे. चला तर आता हे चिकन सिक्स्टी फायचं आपलं जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं चिकन ते मॅरिनेट झालेले आहे. अडीच तास ठेवलं होतं जवळजवळ, तीन वाजता ठेवलेले, आता सहा वाजलेत म्हणजे तीन तास झाले जवळजवळ. आणि चला आता आपण हे फ्राय करायचे आपल्याला. तर आता आपण जो मैदा आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं ते आपण मी मिक्स करूयात.
आणि इकडं मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला मीडियम गॅस करून फ्राय करायचं. तर हे मिक्स करून घेऊया आपण. छान असं कोटिंग झालं पाहिजे त्याच्यावरती. चला तर तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडा गॅस आता मीडियम करायचा, नाहीतर एकदम मोठा गॅस सोडला तर ते वरतून जळून जाईल, शिजलं शिजणार नाही आतून. चला तर एक एक पीस असे घ्यायचे आणि याच्यामध्ये सोडायचे. कढईमध्ये बसतील तेवढे सोडायचे. तर बघा हे फ्राय झालेले आहे आपलं चिकन सिक्स्टी फाय. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि मस्त कोटिंग त्याला बसलेले आहे. काढून घेऊया आता आपण हे, काढून घेऊया आता. बटर पेपर घेतलेला आहे मी इथं. हे बघा किती छान झालेले आहे आणि मस्त कोटेड झालेले आहे. हे बघा आता दुसरे पण सोडून घेऊया आपण. गॅस थोडा मोठा करायचा आता, कारण टेम्परेचर त्याचं कमी होतं.
हे फ्राय झालेलं चिकन पण आता काढून घेऊया. मस्त झालेले फ्राय बघा, सिक्स्टी फाय काढून. तर बघा सगळे सिक्स्टी फाय आपले तळून तयार आहेत. हे बघा किती छान अगदी झालेले आहेत. पण अजून एक प्रोसेस करायची आपल्याला, किंवा तुम्ही असंही खाऊ शकता. मस्त असे क्रिस्पी झाले आहेत, गरम आहेत अजून, मस्त असं कोटेड झालेलं आहे बघा. मसाला जो आहे तो असं मस्त कोटेड झालेला आहे आणि कलरही छान आलेला आहे मस्त अगदी. आणि शिजलेलं तर आहेच, हे बघा मस्त असं शिजलेलं आहे आणि वरचं कोटिंग पण छान झालेलं आहे मस्त अगदी. आपण अजून एक प्रोसेस करायची आपल्याला. चला तर चला तर आता आणखी आणखी एक प्रोसेस म्हणजे सिक्स्टी फायची ती करूया, जे आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर गेल्यावर खातो ना त्या पद्धतीचं. तर त्यासाठी मी इथं घेतला आहे थोडासा, हे बघा लसूण थोडासा कापून घेतला आहे, हिरवी मिरचीचं मधून चिरून घेतलेली आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे. तेल गरमच आहे, तेल अगदी थोडं घातलेलं आहे मी. हे चिकन आहे त्याच्यावर आपण फ्राय करू, हे करून घेऊया, परतून घेऊया थोडं. तर बघा चिकन सिक्स्टी फाय बनवून आहे तयार. हे बघा त्याला फ्राय केला आपण थोडासा मिरच्या आणि कढीपत्ता आणि लसूण घालून. हे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि ही आहे शेजवान चटणी, शेजवान चटणीबरोबर हे सर्व केलं जातं. तर बघा किती छान झाले चिकन सिक्स्टी फाय, मस्त अगदी सगळा मसाला वगैरे कोटेड झालेला आहे, छान अगदी शिजलेलं आहे आतून आणि मस्त क्रिस्पी पण झालेलं आहे झालेलं आहे. नक्की ट्राय करा. बाहेरून किती आणलं तरी ते कमीच, घरात आपण करतो ते भरपूर होतं. तर नक्की ट्राय करा. शेजवान चटणी द्यायची बरोबर, किंवा टोमॅटो सॉस जरी बरोबर दिला तरी चालेल. तर नक्की ट्राय करा हा चिकन सिक्स्टी फाय. जर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा चॅनलला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. हे बघा खूप छान होता, नक्की ट्राय करा.